ही चांगली गोष्ट आहे आपल्याला आपल्या भाषेचा आपल्या प्रांताचा आपल्या भूमीचा अभिमान असणं ह्याच्यामध्ये काही गैर काहीच नाही त्यामुळे मला आनंद वाटतो की मी केवळ मधु मंगेशकरण एक नाव हे सोडून द्या पण मी मराठी भाषेचा लेखक आहे मराठी साहित्यिक आहे हा साहित्याचा भाषेचा हा सन्मान आहे आणि म्हणून मी तिकडे पाहतो आता या वयामध्ये सन्मानाचं काय अप्रूप राहिलेलं नाही खूप सन्मान मिळालेले आहेत परंतु या ही अभिजात भाषेसाठी सुद्धा काही प्रयत्न खूप केलेले आहेत फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते एकोणीस एकोणीस साली एकोणीसशे सव्वीस जूनला मग कोकण मराठी साहित्य परिषदेने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातल्या चोवीस साहित्य संस्थांना एकत्र केलं हो। आणि आझाद मैदानावर आम्ही एक दिवसाचं आंदोलन केलं त्यावेळी फडणवीस मुख्यमंत्री होते विधानसभा चालू होती आमच्या तीनच मागण्या होत्या की मराठी भाषा अनिवार्य करावी दहावीपर्यंत किंवा बारावीपर्यंत मराठी भाषा भवन मुंबईमध्ये आम्ही जाऊ त्याकडे व्हावं त्यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य मंडळाचा अध्यक्ष होतो मी त्यांना जागा दाखवली होती मेट्रो सिनेमाजवळची ती बालगंधर्व पण ती वाण्या सापडली माहिती नाही ती वाहन ती श्री अभिजात आता अभिजात भाषेचा दर्जा देणं हे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये नव्हतं ते केंद्रीय आता हातामध्ये होतं पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि पाठपुरावा हा आम्ही साहित्यिक करू शकत ना आम्ही कधी बावटे घेऊन संप मोर्चे हे प्रकार के आम्ही केलेले नाहीत करण्याचं आमच्यामध्ये काय बळ नाही आमची संघटना नाही त्यामुळे शासनानंच केलं पाहिजे आम्ही फक्त तर एक प्रारूप देऊ आणि आम्ही ज्यावेळी इथे जवळजवळ एक हजार लोक आले आणि त्या ठिकाणी मालतेंदा होणगे सगळ्या क्षेत्रात लोक आणि नागपूर औरंगाबाद पुणे मुंबई मुंबई मराठी साहित्य संबंध अध्यक्षच होतो मी संघाचा सहाही घटक संस्था आल्या आणि जवळजवळ एक हजार लोक मराठी भाषिक आम्ही एकत्र आलो सकाळी दहा वाजल्यावर संध्याकाळी तीन वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो आणि महाराष्ट्र चालली होती लोकांना अभिजाभा तीन वाजता मा भंडोजावर फोन आला माणूस आला की मी येऊ भेटणार का तुम्ही येता अधिवेशन चालू आहे पण तुम्ही तुझी अडचण करू आम्ही येतो आणि मी जवळजवळ सात आठ लोकांना बरोबर घेऊन भेटलो आणि त्यांनी वचन दिलं की मराठी भाषेचा दर्जा आम्ही फॉलोअप करतो परंतु भाषेबद्दलचं अनिवार्य करणं हे माझ्या हातात आहे आणि मराठी भाषाबाबत आणि ते नेतो आम्हाला अभिवाचन दिलं आम्ही ते सांगता आमचा समारंभ संपवला आणि पंधरा त्यांनी जी आर काढले मराठी भाषा दहावीपर्यंत अनिवार्य करण्याबद्दल आणि मराठी भाषा भवन चर्चिरोडला आत्ता हा माझा भवन हो आम्ही थांबवलो या कारणामध्ये मी मधुबाई फुटे होते तो त्यांचा सन्मान म्हणजे मराठी भाषेचा मराठी साहित्याचा आणि कोकण मराठी साहित्य परिषद सन्मान आहे असं म्हणून मी हा सन्मान शिरोगी लावित आहोत महाराष्ट्राच्या वतीने कसं आहे महा पहिली गोष्ट म्हणजे कोकणाने महाराष्ट्राला मराठी भाषेला फार मोठं योगदान दिलेलं आहे जर तुम्ही महाराष्ट्रातील साहित्यिकांची यादी काढली तर कोकणातून जेवढे साहित्यिक महाराष्ट्राला दिले मिळालेले आहेत कुठल्याही प्रांतामध्ये कथा कविता कादंबरी नाटक ह्या हो। प्रत्येक वाङ्मय क्षेत्रामध्ये कोकणाने अतिशय महत्वाचे असे कादंब साहित्यकार दिलेले आहेत त्यामुळे कोकणचं ना असणं साहजिकच आहे परंतु एकत्र होत नव्हते कोकणचे साहित्य किंवा को, एकत्र प्लॅटफॉर्म त्यांना व्यासपीठ नव्हतं ते कोमस्थापाने दिल्याबरोबर नवीन हात लिहायला लागले नवीन मुलं लिहायला लागली ले, पुस्तकं यायला लागली सावंतवाडीपासून पासून पर्यंत एक नवा लेखक वर्ग निर्माण झाला आणि एक चैतन्याचं वातावरण साहित्यातून निर्माण झालं हे महत्वाचं आहे कोकण मराठी साहित्य राजकारणात ते सगळे लोक आहेत सगळ्या पक्षांचे लोक आहेत परंतु राजकारण अजिबात नाही साहित्य हा एकमेव राजकारण रा।